नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी बनवणार आहे आलू आणि मेथीची मिक्स भाजी. तर इथे प्रथम मी मेथी एक जोडी घेतलेली आहे, ती साफ निवडून घेतलेली आहे आणि मी 4 बटाटे घेतलेले आहेत. आता हे मी स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे आणि त्यासाठी जे लागणारे आहे साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे आणि 4 बटाटे त्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता इथे मी 2 कांदे घेतलेत, मीडियम आकाराचे आहेत, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तोही बारीक चिरून घेतला आहे. आलं लसूण पेस्ट घेतले, पेस्ट म्हणजे थोडंसं जाडसर घेतलेत, एक 7 ते 8 लसूण घेतलेले आहे आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि ओला नारळ घेतलेला आहे. चला तर मग आता मी भाजी बनवते. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे. आता ती गरम करून घेते छान असं आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेते. इथे मी तेल घालून घेते. तेल तुमच्या सोयीनुसार तुम्ही घाला, जर तुम्हाला कमी हवं असेल तर कमी घाला तेल. तेल छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालून घेणार आहे, 1 चमचा मी जिरं घालून घेणार आहे, 1 चमचा मी इथे हळद घालून घेणार आहे, इथे अर्धा चमचा मी हिंग घालून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा, नाहीतर आपली फोडणी करपू शकते. आता हे छान असं मी परतून घेते.
त्याच्यावर मी आता झाकण ठेवून कांद्याचा रंग बदलेपर्यंत शिजवून घेणार आहे. एक वाफ काढलेली आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. याच्यावर देखील मी आता झाकण ठेवून टोमॅटो छान असं शिजवून घेणार आहे, म्हणजे स्मॅश होईल ते. तर इथे मी चेक करून घेते टोमॅटो आपला कितपत शिजला आहे. टोमॅटो कांदा छान शिजलेला आहे. आता मी घरगुती मसाला याच्यामध्ये घालून घेणार आहे. आहे मालवणी मसाला 1 चमचा घातला आहे. कांदा लसूण मसाला तोही 1 चमचा घातला आहे. इथे प्लेन तिखट घातलं आहे 1 चमचा. आणि इथे मी धण्याची पूड आहे, जिरे नाही आहे, धणे पूड आहे. हे सगळं आता मी छान असं मिक्स करून घेते. आता यामध्ये मी हे जे बटाटे चिरून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहे. मी छान असं मिक्स करून घेणार आहे. तर यामध्ये मी थोडं पाणी घालून घेणार आहे. हे पाणी आलं लसूण पेस्ट ज्याच्यामध्ये बनवलं होतं त्याचं पाणी आहे. त्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि आपले हे बटाटे जे घातलेले आहेत ते थोडे अर्धवट कच्चे असे शिजवून घेणार आहे. एक 7 ते 8 मिनटामध्ये हे बटाटे अर्धवट शिजले जातील. 7 ते 8 मिनटं आपले झालेले आहेत. तर मी चेक करून घेते बटाटा कितपत शिजला आहे.
बटाटा आपला अर्धवट शिजलेला आहे. आता हे जे पाणी आहे ते पूर्णपणे मी आटवून घेणार आहे. आणि आता मी याच्यावर झाकण न ठेवता एक पाणी आटवेपर्यंत मी असंच ठेवणार आहे. त्यानंतर मी मेथीची भाजी याच्यावरती घालणार आहे. आता याच्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता मी याच्यावरती मेथीची भाजी घालून घेते. गॅस मी मंद आचेवर करून ठेवला आहे. आता मी ही परतून घेते. छान मिक्स झालेली आहे. आता मी याच्यावर झाकण न ठेवता शिजवून घेणार आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. ओला नारळ थोडं घालून घेणार आहे. मिक्स करून घेणार आहे. बटाटा देखील छान शिजला आहे, भाजी देखील शिजली आहे आपली. थोडं पाणी आटल्यानंतर आपली भाजी पूर्णपणे रेडी होणार आहे. आता इथे भाजीमधलं पाणी पूर्णपणे आटलं गेलेलं आहे. तर यामध्ये मी थोडं वरून हे कच्चं तेल घालून घेणार आहे, शेंगदाणा तेल अगदी थोडं घालून घ्या. याच्यामुळे काय होतं, भाजीला, मेथीच्या भाजीला जे कडवटपणा आहे तो कमी होतो. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप देखील वापरू शकता, पण आम्हाला तूप आवडत नाही, त्यामुळे मी तेल यूज केलेलं आहे.
अशा पद्धतीने आपली आलू मेथीची भाजी रेडी झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये ही काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली आलू मेथीची भाजी रेडी झालेली आहे. मी एका बाउलमध्ये ही काढून घेतलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ही भाजी बनवून बघा, खूप छान होते. ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता. तसेच फुलके, पोळी किंवा भाकरी, वरण भात अशासोबत देखील हे खाऊ शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच शेअर देखील करा. धन्यवाद.